आता आमचा निरोपाचा अभंग आहे. उठा उठा संत जन,
उठा उठा संत जन,
उठा उठा संत जन,
उठा उठा संत जन,
करू देवाशी भांडण, करू देवाशी भांडण,
करू देवाशी भांडण, करू देवाशी भांडण.
संगे घ्या रे तोप खाना,
संगे घ्या रे तोप खाना,
संगे घ्या रे तोप खाना,
संगे घ्या रे तोप खाना.
टाळ मृदुंग तो विना, टाळ मृदुंग तो विना,
टाळ टाळ मृदुंग तो विना, टाळ मृदुंग तो विना.
वेडा वेडा रे पंढरी,
वेडा वेडा रे पंढरी,
वेडा वेडा रे पंढरी.
वेडा वेडा रे पंढरी.
तुझ्या तुझ्या मुखात मोर्चे लावा भीमा तिरी, मोर्चे लावा भीमा तिरी.
मोर्चे
मोर्चे लावा
काय
लावा भीमा
भीमा
सर
तिरी, मोर्चे लावा भीमा तिरी.
तीरी, मोर्चे लावा भीमा तीरी.
संगे घ्या रे तोप खाना,
संगे घ्या रे तोप खाना.
अंग घ्या रे तोप खाना,
टाळ मृदुंग तो विना, टाळ मृदुंग तो विना.
टाळ मृदुंग तो ना, टाळ मृदुंग तो ना.
तो विना टाळ मृदंग तो विना.
धरून रखमाईचा वर का.
ते आहे की
अरे हो.
लुटा लुटा पंढरपूर,
लुटा लुटा पंढरपूर,
लुटा लुटा पंढरपूर,
लुटा लुटा पंढरपूर.
धरा रखमाईचा वर, धरा रखमाईचा वर.
धरा रुक्माईचा वर, धरा रुक्माईचा वर.
संगे घ्या रे तोप खाना,
संगे घ्या रे तोप खाना.
टाळ मृदुंग तो विना, टाळ मृदुंग तो विना.
टाळ मृदुंग तो विना, टाळ मृदुंग तो विना.
तुका म्हणे हल्ला केला,
तुका म्हणे हल्ला केला,
तुका म्हणे हल्ला केला,
तुका म्हणे हल्ला केला.
तुका म्हणे हल्ला केला,
घाव निशाणी घातला, घाव निशाणी घातला.
घाव निशाणी घातला, घाव निशाणी घातला.
आव निशाणे घातला, निशाणे घातला.
संगे घ्या रे तोप खाना,
संगे घ्या रे तोप खाना.
खाना.
टाळ मृदुंग तो विना, टाळ मृदुंग तो विना.
टाळ मृदुंग तो विना, टाळ मृदुंग तो विना.
चल माझी आई, मला रामकृष्ण हरी माझी आई.
अरे बाबा.
रामकृष्ण हरी माझी गोडवा घेतला ना चहाचा, चालतंय.